इतर मागास व बहुजन विभाग यांच्या वतीने अहमदनगर शहरात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय आश्रमशाळा क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आलंय. आश्रमशाळेच्या माध्यमातून गरजूवंत विद्यार्थी घडवण्याचं काम होत असतं. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची खरी गरज आहे. जगात खेळाला ग्लॅमर निर्माण झालं असून क्रीडा प्रकारातून चांगले विद्यार्थी घडण्याचं काम होत आहे. करिअर करण्याची संधी देखील उपलब्ध झाली आहे. चांगल्या खेळाडूला तातडीने शासकीय नोकरीत दाखल करून घेतलं जाते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये प्रोटेक्शन असतं. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शासनाच्या सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्या याकरिता आमच्याकडे पाठपुरावा करावा, जेणेकरून शासनाच्या माध्यमातून प्रश्न सोडून घेण्यासाठी मोठी मदत होईल. त्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याचं काम केलं पाहिजे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धेचं आयोजन करावं. आज वाडिया पार्क येथे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करत खेळाडूंना खेळण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. इतर मागास व बहुजन विभाग यांच्या वतीने जिल्हास्तरीय आश्रमशाळा क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आलं. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक राधाकिसन देवडे, क्रीडा अधिकारी भाऊराव वीर, परमेश्वरी जगताप, राहुल गांगर्डे, जयंत औटी, योगेश पवार, प्रभाकर उबाळे, लतीफ राजे, लहानू देवगिरे, भरत पवार, निलेश हिंगे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना राधाकिसन देवडे म्हणाले, आश्रमशाळा ही व्यापक संकल्पना असून विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत इतर स्पर्धेत सहभागी होता यावं याकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत. जिल्ह्यातील गरीब कुटुंबातील 5000 विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचं काम आश्रमशाळेच्या माध्यमातून होत आहे. या माध्यमातून चांगले विद्यार्थी घडले जात आहेत. लवकरच विभागीय पातळीवर क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जाणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी सूत्रसंचालन प्राचार्य SN Shaikh यांनी केलं. तर अहमदनगर शहरातील वाडिया पार्क येथे जिल्हाभरातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांकरिता जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
खरं तर आत्ताच देवडे साहेब आपण या निमित्तानं प्रास्ताविक केलं, प्रास्ताविक पर आपल्या भावना ह्या व्यक्त केलेल्या आहेत.
नेहमी या मैदानावरती आपण विविध स्पर्धा या क्रीडा विभागाच्या वतीनं असेल, खाजगी स्तरावरती वेगवेगळे संघटना असतील किंवा वेगवेगळे काही खाजगी फोरम असतात, या सातत्याने वर्षभरामध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आयोजित करत असतात. मागच्या काही एक 6 महिन्यापूर्वीच एक हँडिकॅप्ट लोकांच्या देखील वेगळ्या स्पर्धा या संपन्न झाल्या आणि त्याच्याकरता राज्यभरामधून हँडिकॅप्ट जे खेळाडू असतात ते या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. आणि म्हणून या स्पर्धा सगळ्या संपन्न असताना की समाज कल्याण विभागाने देखील देवडे साहेब आपण पुढाकार घेतला, आपल्या विभागाने पुढाकार घेतला आणि जिल्ह्याभरातून आपल्या ज्या संस्था आहेत यांना याच्यामध्ये खरं तर सहभागी करून घेतलं. खाजगी स्तरावर देखील जेवढ्या शाळा आहेत नगरमध्ये यांच्या देखील स्पर्धा या मैदानावरती संपन्न होत असतात. पण आज खरं तर हे वेगळेपण आपल्या विभागाच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि या स्पर्धेच्या निमित्तानं ह्या देखील वर्गाला की कुठंतरी समाज कल्याण विभागाचा वर्ग हा कुठेतरी या मैदानावर आणण्याचं काम आज आपण चांगल्या पद्धतीने खरं तर केलेलं आहे. कारण या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं म्हटलं तर आज आपण पाहतो की स्पर्धेचे युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये आपण सातत्याने नेहमी कुठल्या ना कुठल्या वर्गाची स्पर्धा करत असतो. आणि म्हणून आज अलीकडच्या काळामध्ये शासनाने देखील वेगवेगळे बदल केले आणि क्रीडा विभाग हा देखील क्रीडा विभागाच्या माध्यमातून एखादा जर स्टेट लेवलला जर चॅम्पियनशिप मिळवली, नॅशनल लेवलला चॅम्पियनशिप मिळवली आणि इंटरनॅशनल लेवलला जर ऑलिम्पिक्समध्ये एखादा गेला तर त्याला आता शासकीय नोकऱ्या देखील आता याच्याकरता देखील रिझर्वेशन ठेवलेलं आहे. आणि मग त्याच्या माध्यमातून नगरमधूनच आणि जिल्ह्यामधून फार मोठ्या प्रमाणात शासन सेवेमध्ये गेलेले देखील विद्यार्थी आता आम्हाला पाहायला मिळतात. आणि म्हणून बऱ्याच वेळेला पूर्वीच्या काळामध्ये असं असायचं की एखादा जर मुलगा मुलगी खेळत असेल तर आई वडील रागवायचे आणि त्याला सांगायचे अभ्यास कर. पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपला मुलगा मुलगी ती खेळायला गेले पाहिजे, मैदानावर गेले पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून करिअरची देखील आता संधी निर्माण झाली आहे. आणि मग या सगळ्या माध्यमातून म्हणजे एखादा आपण जर मैदानावर जर खेळ खेळलो तर आता आपल्याला कुठलाही वेळ वाया जात नाही, त्याच्यातून देखील आपलं करिअर घडू शकतं. कारण प्रत्येक खेळाला आता एक ग्लॅमर देखील निर्माण झालेलं आहे. जसं पूर्वी फक्त क्रिकेटला असायचं, आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता कबड्डीला ग्लॅमर निर्माण झालं, आता खो खोला ग्लॅमर निर्माण झालं आणि त्याचबरोबरीने कुस्तीला देखील एक मोठं ग्लॅमर या माध्यमातून निर्माण झालं. आणि ज्या ज्या वेळेला एखादा maharashtra केसरी होतो तर तो लगेच ताबडतोब शासकीय सेवेमध्ये राज्य सरकार हे त्याला कुठेतरी नोकरीला घेतं. एखादा जर कबड्डीमध्ये जर स्टेट लेवलला जातो, नॅशनल लेवलला जातो तर त्याला देखील तुम्हाला सांगतो स्पर्धा संपल्याबरोबर महिन्याभरामध्ये शासनाच्या वतीनं कुठल्या कुठल्या सेवेमध्ये घेतलं जातं. असे अनेक उदाहरण या नगर शहरामधल्या, जिल्ह्यामधल्या आणि महाराष्ट्रामधले आहेत. आणि म्हणून आपण देखील आज या ठिकाणी आला तर तुम्ही देखील लक्षात घ्या की एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्या जर मॅचेस असतील तर शाळेच्या वतीनं प्रतिनिधित्व करण्याची संधी देखील तुम्हाला मिळू शकते. तर तुम्ही प्रत्येक विद्यार्थी बंधू भगिनी याच्यामध्ये प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेत चाला आणि या माध्यमातून आपल्याला उद्याच्या काळामध्ये करिअर देखील घडवता येईल. आणि म्हणून आता देवडे साहेब आम्ही सांगतो, आता क्रीडा विभाग या ठिकाणी आहे, हे वाड्या पार्क म्हटलं त्याच्यावरती फार विश्वास आमचा राहिलेला नाही आता. आम्ही त्याच्यामुळे इथं सारख्या काही ना काही वेगवेगळे अटी नियम लागू असतात आणि म्हणावं तेवढे इथं फार चार्जेस देखील शासकीय एखाद्या वेगळ्या खाजगी स्पर्धा भरवायच्या म्हटलं तर त्यांना परवडणारे असतात. आणि म्हणून आता आम्ही एक वेगळं स्वतंत्र एक मोठं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे स्वतःच आता निर्माण केलेलं आहे सारसनगर परिसरामध्ये. आणि त्याचं देखील तुम्हाला सांगतो, त्याचा जो पैसा आहे तो पैसा राज्य सरकारकडून आपण आणलेला आहे आणि जागा आहे ती महानगरपालिकेकडून मिळवली. आणि त्याच्याकरता तिथं देखील आम्ही या जवळपास अंदाजे 10-15 खेळ आहेत आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी घडू शकतात असं एक वेगळं ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी निर्माण केलं. आता इथं जर पाहिलं तिथं बरेच सकाळपासून ज्येष्ठ असतील, मध्यम वयोगटाचे असतील, लहान मुलं असतील, सगळेच येतात. काही लोक टाइमपास म्हणून येतात, काही लोक प्रॅक्टिस करायला येतात, काही लोक आरोग्य चांगलं राहण्याकरता येतात. पण त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये फक्त आणि फक्त प्रवेश असेल तो खेळाडूला, आणि कोणता खेळाडू तर ज्याला एखाद्या विशिष्ट खेळामध्ये करिअर करायचं असेल तर त्याच्याकरता त्याला एंट्री असणार आहे. असं एक चांगलं अद्ययावत एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स निर्माण केलं. आणि ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जेव्हा पूर्ण होईल, जवळपास आता 60% काम झालंय, पण तुम्हाला सांगतो ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ज्या वेळेला तयार होईल तर निश्चित वृत्तपत्रामध्ये जाहिराती येतील, आपण पहा आणि तिथं अवश्य एकदा भेट द्या. ते स्टार दर्जाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असणार आहे. म्हणजे तिथं कुठेही चांगल्या म्हणजे तुम्हाला असं फालतू कुठल्याही सुविधा दिसणार नाही, एक चांगल्या दर्जेदार सुविधा की खेळाडू एखादा जर त्याचं नशीब असतं, चांगले कष्ट जर केले आणि तो नॅशनल लेवलला जर गेला तर नॅशनल लेवलला ज्या सुविधा असतात तर त्या ठिकाणी तो खेळला पाहिजे. अशाच प्रकारचा आपण त्या ठिकाणी ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स निर्माण करतोय. आणि म्हणून क्रीडा विभागाचा जो विषय आहे त्यामुळे क्रीडा विभाग सोडून मी काय कुठल्याही या ठिकाणी काही बोलणार नाही. पण आज एवढे साहेब आपण समाज कल्याण विभागाचं काम करता, समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आज आपण खरं तर पाहतो की हा वर्ग एक वेगळा वर्ग असतो, याच्याकडे फार कोणाचं लक्ष नसतं आणि मग लक्ष नसल्याने देखील आपल्याला कुठेतरी हे लोक मागं पडता कामा नये. या स्पर्धेच्या युगामध्ये यांना कुठेही कुठलीही सुविधा कमी पडता कामा नये. आणि म्हणून आज या संस्था आहेत त्या अगदी अकोला जिल्ह्यापासून तर इकडे पाथर्डी तालुक्यासारख्यापर्यंत गावापर्यंत या सगळ्या संस्था काम करतात. तसं या संस्थेकरता रोज नवीन नवीन अडचणी असतात. शासन अनुदान देत असतं, काही थोड्या प्रमाणामध्ये देतं, फार काय मिळत नाही, पगार वगैरे मिळतो, पण बाकी सुविधा आता फार अडचणीत झालेल्या आहेत. त्यामुळं आपण आपल्या मागण्या थांबवता कामा नये. आपण सातत्यानं आपल्या अडीअडचणी या संस्थांकडनं लेखी स्वरूपात घेणं आणि शासनाकडे पाठवणं हे आपलं काम फक्त चालू ठेवा. त्याचा पाठपुरावा करण्याचं काम हे आपण सातत्याने प्रयत्न करून करत राहू. कारण की हा एक वर्ग वेगळा वर्ग असतो, याच्याकरता खरं तर प्रत्येक तालुका स्तरावरती देखील खरं तर काम करण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे. कारण आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये एक पोटेन्शियल असतं. कारण की आपण पाहतो की जे जे खेळाडू ज्यांनी भारताचं नाव ऑलिम्पिक्समध्ये नेलेलं आहे, मग ते मेरी कोम असतील, PT Usha असतील, यांचा जर इतिहास तुम्ही पाहिला तर ग्रामीण भागामधून आले आहेत. यांना कुठलीही यंत्रसामग्री नव्हती, कुठल्याही फॅसिलिटी नव्हत्या, पण त्यांनी आपल्या देशाचं नाव हे ऑलिम्पिक्सवर नेलं, जगामध्ये नेलं. आणि म्हणून हे पोटेन्शियल कुठं असतं तर ह्या मुलांमध्ये असतं आणि हाच वर्ग हा वंचित राहत असतो. त्याच्यामुळे याच्याकरता आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. शासनाचे निर्णय बदलत असतात, रोज बदलत असतात. कुणी काहीतरी तक्रार केली की ते बदलतात, ह्याची तक्रार झाली त्याचं बदललं, पण तक्रारदार काय कमी होत नाही, हे तक्रारदार रोज वाढत चाललेले. त्याच्यामुळे त्याच्यावर न विचार करता खरं तर आपण योग्य रीतीनं योग्य लोकांकरता काम केलं पाहिजे. त्यामुळं आज आपल्याकडं ह्या सगळ्या वर्गाला, आज इथं शाळेचे सगळे शिक्षक लोक देखील आले, मी तर तुम्हालाही देखील सांगेन की तुम्ही तुमचा पाठपुरावा हा जरी मिळत नसलं देवडे साहेबांकडून, आता देवडे साहेबाच्या हातात काय नसतं, फक्त त्यांच्या सह्या घेत चाला आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाठवायचं काम करत राहा. ते कसं आणायचं आणि कुठून आणायचं, कोणाकडून ओढून आणायचं, या मुलांकरता ओढून आणायचं, ते काम करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. एवढी ग्वाही तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. पण ह्या वर्गाकडे खरं आपण प्रत्येकाने गांभीर्याने घेण्याचं खरं तर लक्ष देण्याचं कारण आहे, कारण की बाकीच्या संस्था आणि ह्या संस्था याच्यामध्ये फार तफावत आहे आणि म्हणून ह्या मुलांकरता आपल्याला खरं तर प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आपण निश्चितपणे ते काम करू. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या भावना व्यक्त करतो, फार वेळ घेणार नाही. स्पर्धेकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो की या मुलांनी चांगल्या प्रकारे खरं तर यांच्या आपल्या अंतर्गत स्पर्धा झाल्या, जे कुणी जिंकतील त्याच्या बाकीच्या ज्या स्पर्धा होत असतात जिल्ह्याच्या प्रत्येक शाळेच्या, तर त्या स्पर्धेमध्ये यांना खरं तर सहभागी तुम्ही करून घ्या, अशीच तुम्हाला देवडे साहेब आपल्याला विनंती करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धा आयोजित करण्याकरता खरं तर पुढाकार घेतला असेल त्यांचे देखील मी मनपूर्वक या ठिकाणी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि स्पर्धेकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
लोकप्रिय आणि सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय संग्रामभैया जगताप, याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे क्रीडा अधिकारी माननीय वीर साहेब, आमचे सहकारी गांगाडे साहेब, सर्व सहाय्यक संचालक कार्यालयातील सर्व स्टाफ, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले क्रीडा विविध संघटनाचे पदाधिकारी, हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी आपण राबवतो ते सर्व ahmednagar जिल्ह्यातील आश्रमशाळेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक, शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व संस्थाचालक. आपल्याला माहिती आहे की आपण दरवर्षीप्रमाणे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आपण घेतो. या क्रीडा स्पर्धेमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी विविध <clears throat> क्रीडा प्रकारामध्ये सहभाग घेतात आणि नाविन्य आपलं दाखवतात. त्याचबरोबर आपल्या ज्या काही विविध जिल्हा परिषद मार्फत ज्या क्रीडा स्पर्धा होतात त्यामध्ये सुद्धा आपले आश्रमशाळेचे विद्यार्थी त्यामध्ये पण कुठेही कमी न राहता त्या ठिकाणी सुद्धा ते स्पर्धेमध्ये यश संपादन करतात. आपल्या ढवळपुरी सारखे विद्यार्थ्यांनी तर विविध स्वरूपाच्या राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर झालेल्या क्रीडा स्पर्धामध्ये नाविन्य संपादन केलेलं आहे.
आश्रमशाळा ही जी संकल्पना आहे शासनाची, अतिशय व्यापक संकल्पना आहे. या संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांचा आपल्याला वापर करायचाच आहे, परंतु त्याचबरोबर त्यांची जी सहशालेय उपक्रम असतील यामध्ये क्रीडा असेल, कला असेल, संगीत असेल आणि सर्व प्रकारचे विविध उपक्रम असतील, या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना विकास करून आपल्या आश्रमशाळेतून विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर तो अतिशय कलागुण संपन्न विद्यार्थी झाला पाहिजे. आणि या उद्दिष्ट प्रेरणेने आपले सर्व आश्रमशाळेचे शिक्षक, सर्व कर्मचारी अतिशय तळमळीने काम करत आहेत. भैयांना सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्यातील सर्व जे आश्रमशाळा आहेत ते आश्रमशाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवले जातात. हे सर्व विद्यार्थी एक अतिशय गरीब कुटुंबातून आलेले विद्यार्थ्यांना निवास व्यवस्था असेल, त्यांना शैक्षणिक सोयीसुविधा असतील आणि इतर सर्व प्रकारचे जे आवश्यक जे उपक्रमासाठी जे लागणारं साहित्य असेल हे साहित्य आमचे आश्रमशाळेचे सर्व जे व्यवस्थापक आहेत ते त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थ्यांना देतात. आणि यानंतर सुद्धा आम्ही प्रादेशिक उपसंचालक कार्यालयाला विनंती केलेली आहे की ज्या राष्ट्रीय आपल्या या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्यानंतर विभाग स्तरावर सुद्धा स्पर्धा घ्याव्यात, यासाठी आपण त्यांना विनंती करणार आहोत आणि पुढच्या 8 महिन्यामध्ये त्या स्पर्धा सुद्धा घेतल्या जातील अशी आम्हाला शाश्वती आहे. या आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी सन्माननीय भैयांची सुकन्या परमेश्वरी जगताप या ठिकाणी उपस्थित आहे. तर ती सुद्धा एक क्रिकेटमध्ये चांगल्या प्रकारे खेळाडू आहे आणि तिला सुद्धा खेळाची आवड असल्यामुळं ती वडिलांबरोबर आपल्या कार्यक्रम पाहण्यासाठी आलेली आहे. तिला पण मी पुढच्या तिच्या आयुष्यासाठी, तिच्या शैक्षणिक प्रगतीसाठी शुभेच्छा देतो. तिला 10वीच्या परीक्षेसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजचा हा क्रीडा स्पर्धा जिल्हास्तरीय स्पर्धेचा प्रास्ताविक कार्यक्रम मी थोडक्यात संपवतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Ahmednagar.